पाहू शकता.
चालू आहे.
किती काय बे, लाईक तर काही नाही आला आपल्याला.
या वर्षीचा कार्यक्रम म्हणजे
म्यूट कर.
या वर्षीचा कार्यक्रमाचा योग म्हणजे दुग्ध शर्करा योग आलेला आहे. म्हणजे या वर्षीची महाराजांची पुण्यतिथी तिथीप्रमाणे व तारखेप्रमाणे ही सारखीच आलेली आहे. असा अमृततुल्य योग कधी कधीच येत असतो. गावातील तरुण मंडळींना विनंती आहे, आपल्याला पंक्तीमध्ये वाढून कृपया मदत करायची आहे. या सर्व तरुण मंडळीशिवाय हा कार्यक्रम होऊच शकत नाही. कृपया विनंती आहे, उभं राहू नका, मदत करा. जेमतेम दुसरीच पंगत चालू आहे, आपल्या मदतीची नितांत गरज आहे. कृपया कार्यकर्त्या मंडळींना, तरुण मंडळींना, गावातील सर्व तरुण मंडळींना आग्रहाची विनंती आहे, कृपया या कार्यक्रमाकरिता आपलं सहकार्य आम्हाला आवश्यक आहे. श्री रामदास रावजी फुकट, राहणार खाटलाडकी यांच्याकडून 101 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
सेव्ह होते न ते नंतर पाहिजे. हा.
कुमारी ऋतुजा कुरवाडे, राहणार पाडा यांच्याकडून 51 रुपयाची वर्गणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. देणगीदारांना नम्र विनंती आहे, वर्गणी दिल्यानंतर आपली पावती घेऊन जा. महाराजांच्या मुखवट्याकरिता ज्या कुणाला भाविक भक्तांना वर्गणी द्यायची असेल त्यांनी मंडपाच्या बाहेर काउंटर लागलेला आहे, त्यांनी वर्गणी देऊ शकता.
यात्रा भरत असते ना. 8 दिवस कार्यक्रम असतो.
महाप्रसाद घेणाऱ्या सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, त्यांनी महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर कृपया स्वतः पत्रवाळी उचलू नका.
श्री निलेश मनोहरे, राहणार कोदोली, यांच्याकडून 101 रुपयाची वर्गणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. सॉरी, निलेश भाऊ मनोहरे, राहणार कोदोली, यांच्याकडून 151 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. कार्यकर्त्यांना विनंती आहे, पंगत पूर्ण उठल्याशिवाय वाढू नका. अगोदर पूर्ण पंगत उठू द्या, त्यानंतरच वाढायचं आहे. कारण असं केलं नाही तर ते पंगत पद्धतशीर वाढल्या जात नाही. कृपया सर्व भाविक भक्तांना उठू द्या, नंतरच पूर्ण पंगत वाढा. महाप्रसाद घेणाऱ्या भाविक भक्तांना विनंती आहे, महाप्रसाद घेताना आपल्या पत्रवाळीवर शिल्लक राहणार नाही व महाप्रसादाचा अपमान होणार नाही याची दक्षता घ्या. वाढणाऱ्यांना विनंती आहे, विचारून वाढा. धन्यवाद.
हा हा वाढ.
अमोल भाऊ अमझरे, राहणार कादळी, यांच्याकडून 101 रुपयाची देणगी मुखवट्याकरिता आलेली आहे. धन्यवाद.
या धर्मकार्याला आपल्या सहकार्याशिवाय हे धर्मकार्य पार पाडू शकत नाही. त्यामुळे फूल किंवा फुलाची पाकळी का होईना सर्व भाविक भक्तांनी या कार्याला हातभार लावा. धन्यवाद. महाप्रसाद घेणाऱ्या भाविक भक्तांना विनंती आहे, पत्रवाळीवर महाप्रसाद वाया जात आहे, कृपया त्यांना नम्र विनंती आहे, पात्रवाळीवर शिल्लक राहणार नाही याची काळजी घ्या. तसेच वाढणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, लहान मुलांना सर्वांना विचारून वाढा, जेणेकरून पात्रावर शिल्लक राहणार नाही.
निलेश सुनीला फोटो काढ लाईव्ह मधला.
अरविंदराव ठाकरे राहणार धनेगाव यांच्याकडून 201 रुपयाची 220 रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
तिकडे अनु इकडे हे शंभूच्या घरापाशी.
धन्यवाद. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. देऊळवाडा, कातळी, कोदुरी या सर्व गावातील सर्वांनी श्री संत मधुकर महाराज संस्थांमध्ये महाप्रसादाकरिता लवकरात लवकर येण्याची कृपा करावी. आपल्याला महाप्रसाद आटपायचा आहे. सर्वांनी महाप्रसाद घेण्याकरिता येण्याची कृपा करावी. कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, कृपया स्टेजवर पोळीचा परात घेऊन या. पंक्तीमध्ये पोळी नाही आहे.
अरे भाऊ, ओ भाऊ. हा, लाईव्ह वरून पाच पाच आला काय? हो. चल ना तिकडे स्वयंपाकाच्या इकडे घेऊन जाऊ, स्वयंपाकाच्या इकडे. इकडे नेलता आहे.
सॅमसंग आहे. अबा इथं आहे ना.
काय गळी?
स्वयंपाकच चालू आहे.
श्री विनोदरावजी हरणे, राहणार रिद्धपूर, यांच्याकडून 501 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. श्रींच्या मुखवट्याकरिता ज्या कुणा भाविक भक्ताला स्वइच्छेने वर्गणी द्यायची असेल, त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला आपली वर्गणी देऊन रीतसर पावती घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. या मुखवट्याची मिरवणूक आज संध्याकाळी ठीक 5 वाजता निघणार आहे. ज्या कोणा भाविक भक्तांना मुखवट्याकरिता वर्गणी द्यायची असेल, त्यांनी या ठिकाणी येऊन वर्गणी देऊ शकता. व तसेच वर्गणीचं एक काउंटर मंडपाच्या बाहेरच्या बाजूला लागलेलं आहे. वर्गणी देऊन रीतसर पावती घेऊन जा. धन्यवाद.
आमचे फोटो काढून राहिला का रे बा?
हाव.
आमचे विकून आहे ना आमचे तोंड. नाही तर मागूनच निघून आम्ही बापा.
मंजुळाबाई टिंगणे, राहणार अमरावती, यांच्याकडून 500 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. रुक्मिणी भजन मंडळी, राहणार पाळा, यांच्याकडून 501 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. महिला मंडळींनी श्री संत मधुकर महाराज संस्थानमध्ये लवकरात लवकर महाप्रसाद घेण्याकरिता येण्याची कृपा करावी. कृपया, महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि पंक्तीमध्ये जागा सुद्धा उपलब्ध आहे. ज्या कुणाला
हा, निघाले ना. हा, पलटा. पलटा अजून. पलटा.
मधुकर महाराज संस्थानमध्ये येण्याची कृपा करावी. महिला मंडळींकरिता महाप्रसाद सुरू झालेला आहे. महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर प्लास्टिकचे पाण्याचे ग्लास कृपया नालीमध्ये टाकू नका. पाण्याचे ग्लास टाकण्याकरिता, ते प्लास्टिकचे ग्लास टाकण्याकरिता मंडपाच्या बाहेर ड्रम ठेवलेले आहे, प्लास्टिकचे ड्रम ठेवलेले आहे. प्लास्टिकचे ग्लास त्या ड्रममध्ये
पाणी पाहिजे काय? पाणी पाहिजे?
कृपया भाविक भक्तांनी
पाणी पाहिजे म्हणते ना इले. हा.
याची काळजी करा. तसेच महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर भाविक भक्तांनी पत्रावळी स्वतः उचलू नका. पत्रावळी उचलण्याकरिता कार्यकर्ते येतील आणि पत्रावळी ही स्टेजच्या मागच्या बाजूला असलेल्या ट्रॉलीतच टाकायची आहे. महिला मंडळीला आग्रहाची नम्र विनंती आहे, महाप्रसाद घेऊन झाल्यानंतर हात जागेवर धुवू नका.
हा? हो. इकडे तिकडून नसतं आणला, वरतून स्टेजवरून चालू केलं.
पाच पाच व्हिडिओ आहे ना.
हो. अरे बाबा, बाबा, तुम्ही काय थांबा.
मजा आली पण आज? हो, मिळाली.
श्री बंडूभाऊ फुसे, राहणार काजळी यांच्याकडून 51 रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
50 जणांची चालू कीर्तन. किती? 50. अभि, मी तुला एक फोटो पाठवला, पाहिला का ते?
धन्यवाद.
हा.
कॉपीराईट कसं काय आलं पाहिजे? आपण नुसतं नाही केलं ते.
ते गाणं भवानीचं, ते गाणं चल.
आई भवानी.
आणि घ्या घ्या, दोन तीन घ्या दे बरं, 5-6 ग्लास.
बस. ओय, हे घेऊन जा बरं, मी घरून येतो. मला फोन येऊन राहिले मग. फोन आला तर काट तू.
कट करू कट नाही करू काय हे रेकॉर्डिंग?
फोन आला तर काट. नाही नाही, हे चालू होते ना, एक वेळा तिथं ने आणि मग एंड करून.
पाहिजे आदित्य, आपण आलो ना.
अर्चनाताई हेमराजजी भुते गुर्दे, अर्चनाताई हेमराजजी गुर्दे, राहणार पाडा, मुखवट्याकरिता यांच्याकडून 101 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. या मुखवट्याची मिरवणूक संध्याकाळी 5 वाजता नगरामधून होणार आहे. ज्या कुणा भाविक भक्ताला स्वइच्छेने या कार्यात सहभागी व्हायचे असेल त्यांनी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपलं सहकार्य देऊन या ठिकाणी वर्गणी देऊ शकता. धन्यवाद. मुखवट्याकरिता महादेवरावजी माहुरे 501 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
घरी गेला.
धन्यवाद. मकलू भाऊ कुंबरे यांच्याकडून 501 रुपयाची वर्गणी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद. मुखवट्याकरिता ज्या कुणा भाविक भक्तांना वर्गणी द्यायची असेल त्यांनी वर्गणी देऊ शकता. या मुखवट्याचा अंदाज खर्च 1.5 लाख रुपये असा आलेला आहे. ज्या कुणा भाविक भक्तांना सहकार्य करायचे असेल, या धर्म कार्यात सहभागी व्हायचे असेल त्यांनी या ठिकाणी वर्गणी देऊन आपली सेवा देऊ शकता. धन्यवाद.
लाईव्ह चालू आहे. लाईव्ह चालू आहे.
गेल्या 65 वर्षापर्यंत.
पासून हा पहिल्यांदाच दुग्ध शर्करा योग आलेला आहे. म्हणजे महाराजांची तिथीप्रमाणे पुण्यतिथी व तारखेप्रमाणे तारीख, म्हणजे तिथीप्रमाणे तारीख आलेली आहे. म्हणजे तिथी आणि तारीख हे एकत्र पहिल्यांदा 65 वर्षांमध्ये आलेले आहे. त्यामुळे असा योग पुन्हा येत नाही. आपण खूप भाग्यवंत मंडळी आहे, ज्यांनी या कार्यक्रमाचा सोहळा या डोळ्यांनी बघितलेला आहे. या धर्मकार्यामध्ये सहभागी होऊन ज्यांनी सहकार्य केलं, तन मन धनाने जे लोक आपल्या शक्तीप्रमाणे भंडारगृहामध्ये राबत आहे, तरुण मंडळी या पंक्तीमध्ये सेवा देत आहे, तसेच आपापल्या शक्तीप्रमाणे सर्व लोक या कार्यामध्ये सहभागी होत आहे, आपली मदत करीत आहे, त्या सर्वांचे संस्थेतर्फे मी आभार मानतो. जे पडद्यामागून कार्य करतात, आपलं सहकार्य देतात, मेहनत करतात, या सर्व मंडळींचे, महिला मंडळींचे, अबालवृद्धांचे सर्वांचे आभार मानतो.
समस्त गावकरी मंडळी म्हणजे देऊरवाडा तसेच काजळी आणि कोदरी आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील सर्व मंडळींना श्री संत मधु महाराज संस्थांमध्ये महाप्रसाद घेण्यासाठी यायचं आहे. समस्त गावकरी मंडळी, काजळी, कोदरी, आजूबाजूचा सर्व परिसर या अमृत योगाचा सर्व भाविक भक्त मंडळींनी लाभ घ्यायचा आहे. कोणाच्या घरी पाहुणे मंडळी असेल त्यांना सुद्धा या ठिकाणी आणायचं आहे. महाप्रसाद घेण्यासाठी पाहुणे मंडळींना सुद्धा निमंत्रित केलेला आहे, तरी महाराजांचा महाप्रसाद पाहुणे मंडळींनी सुद्धा घ्यायचा आहे.
वर्गणीची स्वीकारणी सुरू आहे. कृपया ज्या कुणा भाविक भक्तांना स्वइच्छेने श्रींच्या मुखवट्याकरिता वर्गणी द्यायची असेल, त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला.